म्हणून त्या महाराजांमुळं आज इथं आपण उभे, म्हणून त्या महाराजांचं नाव घ्यायला ते नुसते राजे म्हणजे काय या राजकारणासारखे राजे नव्हते महाराज. फक्त जगाच्या पाठीवर माझा एकच राजा असा आहे की त्या राजाच्या समोर महाराज नाव लिहिलंय, दुसरा राजा जगाच्या पाठीवर एकही नाही, महाराजाच्या पुढं महाराज नाव आहे. म्हणून त्या राजांची थोडी सेवा करण्याचा प्रयत्न केला. सर्वजणांनी सर्वांगाचे काम करून तास सव्वा तास कीर्तन श्रवण केला. कोणी उठून गेलं नाही, कोणी मांडी मोडली नाही, कोणी झोपलं नाही. सर्वांनी सुंदरपैकी कीर्तन श्रवण केला. त्याच तोला मोलाची साथ सर्व माझ्यावर नितांत प्रेम करणाऱ्या सर्वच माझ्या जीवलगांनी केलेले, त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. त्यामध्ये आमचे कामाजी महाराज असतील, माऊली दादा असतील, शिवाजी महाराज असतील, सर्व भजनी मंडळी असेल, आमचे मृदंगवादक दादा असतील, इकडे गावातलेच आहेत ना महाराज, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावामधला सुंदर असा आपल्या पंचक्रोशीतला नावाजलेला मृदंगवादक असेल हा. म्हणून आपल्या लेकराचा अभिमान आपल्या लेकराला असला पाहिजे. त्याच्याकडे पाहून दुसऱ्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की माझ्या लेकराला पकवाज आला पाहिजे, माझ्या लेकराला गाणं आलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येक कीर्तनात मी सांगत असतो, आपल्या लेकरांना शिकवणं हे अत्यंत गरजेचं आहे, सुशिक्षित बनवणं अत्यंत गरजेचं आहे, पण त्याबरोबरच त्यांना हे संस्कार देणं सुद्धा दादा अत्यंत गरजेचं आहे. बघायला गेलं तर प्रत्येकाच्याच घरामध्ये सकाळी गाथा वाचते असं नाही, ज्ञानेश्वरी वाचतात असं नाही, पण माझ्या प्रत्येक मराठा बांधवांच्या, हिंदू धर्माच्या प्रत्येक लोकांच्या घरामध्ये, प्रत्येक बांधवांच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी असणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला या काळामध्ये संत, खरे संत ओळखणं अत्यंत अवघड आहे. म्हणून संत ओळखण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. पाच पन्नास रुपयाची गाथा ज्ञानेश्वरी घरामध्ये घेऊन या. सकाळी उठल्यानंतर प्रपंचामधून, संसारामधून जेवढा वेळ भेटेल तेवढ्या वेळात ज्ञानेश्वरीच्या पाच ओव्या गाथ्यातले पाच दहा अभंग वाचा. तुम्ही वाचायला सुरुवात केली रे केली का ही मागची पिढी नक्कीच तुमच्या मागं वाचल्याशिवाय राहणार नाही. येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती येर अनुष्ठिती सामान्य सकळ. आणि ते लेकरं ज्ञानेश्वरी वाचायला लागले. एकदा जर का या लहान लहान लेकरांच्या हातामध्ये गाथा ज्ञानेश्वरी जर पडली आणि शोकांतिका यांच्या हातामध्ये गाथा ज्ञानेश्वरी पडायची तर यांच्या हातामध्ये पडला मोबाईल. इथे एक ला बारकं लेकर बसले त्यांना अख्खं कीर्तन होईपर्यंत मोबाईल बघितला महाराज. अवघड आहे, बरोबर आहे का नाही? मोबाईलमुळं सर्वांचं वाटोळ झालं महाराज, वाटोळ होत आहे आणि होणार आहे. वसमतला एक मस्त मोठा दवाखाना येणार काही दिवसाला. डॉक्टर साहेब आमचं पोरगं मोबाईलमधून बाहेर काढ. खूप अवघड झाले महाराज. लहान लेकरू जेवणच करीन हो मोबाईलशिवाय. खूप अवघड झालं. त्या लेकराला जरी मोबाईल द्यायचा असेल ऐकत नसेल तर काही सेटिंग असं आहे की विनाकारणचे व्हिडिओ त्या लेकराला दिसू नये अशी सेटिंग करा. त्याच्यामध्ये आले तर धार्मिक व्हिडिओ यायला पाहिजे. शक्यतो तो तुम्हीच त्यांच्या देखत मोबाईल वापरू नका. काही तुम्हाला काम नसतं व्हॉट्सअपशिवाय फेसबुकशिवाय काय असतं काम? कोणाचा अर्जंट कॉल यायला असला की कुठं आपण एवढे मोठे नाही महाराज. मोबाईल बाहेर वापरावा, लेकरां देखत मोबाईल वापरू नये. कारण सर्वजण महाराज त्या मोबाईलच्या आहारी गेल्यामुळं लेकरांचे डोळे म्हणा आणि ते लेकरं वांग मार्गाला लागतात, आपल्या संप्रदायापासून आपल्या धर्मापासून वंचित राहतात. आणि मग माणसं म्हणतात काय करावं महाराज, पोरग लय बेकार निघालं. बेकार निघाला नाही, तू झोपा घेऊ लागला तेव्हा. बरेच जण महाराज म्हातारे माणसं म्हणतात काय आमचे पोरं या ते काय आजकालचे पोरं लई बिघडले. डंगरा तू सुधारला नाही आणि बरोबर आहे. चुकीचं जरी माझे शब्द कडू वाटत असतील, मला सांगा तुमच्या घरामध्ये तुम्ही जर तुमच्या लेखा देखत जर मस्त असं ताल लय असं चोळीत असाल, तंबाखू पुडी खात असाल, बिडी ओढत असाल, तुम्हाला काय अधिकार आहे तुमच्या नातवाला पुडी खाऊ नको बिडी खाऊ नको ओढू नको म्हणायचं नाही महाराज. तुम्ही जर जसं अनुकरण करत असाल तर तसं अनुकरण आपले लेकरं करत असतात. म्हणून तुमच्या पाया पडून सांगतो दादा, कीर्तन नाही जरी ऐकला तरी चालेल, पण हा अनमोल देह आहे आपल्याला देवाने दिलेला, या देहामध्ये काही टाकू नका. सुंदर असं तुम्हाला नरदेह दिलाय, भगवत प्राप्ती करून घ्या, नामचिंतन करा. तोटा पुड्या जे काही जसं आपण एवढा सप्ताह करतो, आठ दहा लाखाचा खर्च करतो, पैसा जास्त झाला म्हणून करतो का हो? नाही ना. अरे सर्वांनी काल्याच्या दिवशी एकत्र यायला पाहिजे. भावामध्ये भांडणं असतील दादा, जे काही झालं दोन वर्ष झालं आपण बोलत नाहीत ना, आज काल्याच्या दिवशी एकमेका देवमुखी सुखे घालो उमरी, हे माझा काला खा. आणि आजपासून सख्या भावासारखा आपण भावकीमध्ये नांदू. त्या दिवशी आपला आठ लाख रुपये खर्च केलेला यथार्थ लागेल, नाही तर किती वर्ष सप्ताह करा आणि व्यसन सुटू नये महाराज, भावकीतले भांडणं सुटू नये, काही सप्त्याला अर्थ नाही महाराज. बरोबर आहे. तुमचे व्यसन सुटले पाहिजे, तरुणांनी गळ्यात माळा घातल्या पाहिजे. इकडं सगळे तरुण पाहून आनंद झाला महाराज. तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात ही सर्व पिढी महाराज बघायला गेली तर वांगमार्गला जाताना दिसते. पण तुमच्या पार्डीकरांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. जवळपास दोनशे तरुण आज माझ्या कीर्तनामध्ये बसले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. दररोज असतात म्हणून बघा. म्हणून तुम्हाला सांगतोय, तरुण मंडळीने सप्ताहाकडे आलं पाहिजे. आता ही जी पटकेवाली मंडळी, धोत्री मंडळी, ही आता रिटायरमेंटला आलेली आहे, यांनी कारभार आता यांच्या हातामध्ये दिला पाहिजे. आणि हळूहळू माझ्या तरुण मंडळीने इकडं आलं पाहिजे. आणि हळूहळू हळूहळू सप्ताहाचा कारभार असो, गावातला कारभार असो, स्वतः तरुण मंडळींनी धार्मिक कार्य स्वतः पुढे येऊन केलं पाहिजे. तेव्हाच हे स्वतंत्र आपल्याला संप्रदाय असेल, आपल्याला मोठ्या कसापर्यंत नेता येईल, अन्यथा नाही महाराज. शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी केली असेल, डीजे लावला नसेल तुमच्या गावात? नाही, एकदा टाळ्या वाजा महाराज. नाही तर काय दारू पिऊ पिऊ डीजे पुढे नाचतात महाराज, काय त्या राजाला आनंद होत असेल का? म्हणून जेवढं करावं तेवढं तुमचं कौतुक कमी. सर्वांनी प्रेमाने कीर्तन श्रवण केलात म्हणून पुनश्च एकदा सर्वांच्या ठिकाणी नतमस्तक होतो. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा वेडावाकडा शब्द गेला असेल तर ते शब्द मला जाताना परत करा.
गठुडं बांधून सोबत घेऊन जातो आणि तिकडं पलीकडे गेलं का फेकून देतो. संघ काला नेऊ? महाराज चुकला असेल आपलं लेकरू म्हणून माफ करा. बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुमशी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.